आणि आज त्यांचं गाव आहे पिंपळनेर. आपण त्या गावामध्ये आता आलो आहे त्यांच्या गावात वाजायला, म्हणून थोडंसं मस्त वाटतं. आणि इथं समोरच सिनेमा हॉल आहे, तिथं Chava पिक्चर चालू आहे. Chava पिक्चर आता बघितला का नाही? काल का परवा रिलीज झाला, बघून या, एक नंबर पिक्चर आहे. त्यांनी आता 1-2 दिवसात भरपूर कमाई केली म्हणे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आज पिंपळनेरमध्ये आलो आहे मित्रांनो, पिंपळनेरला टाळी वाजण्यासाठी दुपारची. आणि आता 12:30 1 वाजून गेले दुपारचे, तरी अजून नवरदेव निघालेले नाही आहे. सकाळी आम्ही मांडव वाजवला अजून जायकड्याला, जायकड्याचा मांडव वाजूनच आम्ही इकडं आता टाळीला आलो आहे. 10:30 वाजेपासून आलो आहे, 10:30 11 वाजून गेले होते. तर आता वाटच बघतोय आम्ही केव्हा निघतो नवरदेव वगैरे. आणि कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल. सगळे पोरं आपले इथं शेजारी बँड वाजतोय एक छोटासा, तिथं गेले तो बँड बघण्यासाठी, अजून वेळ असल्यामुळे. तर बघूया. तर इकडं समोर बघू शकता कृष्णा रिसॉर्ट म्हणून आहे. आपण मागे पण आलो होतो इथं वाजवायला, कारण की ताराबादचे लग्न राहतं पिंपळनेरमध्ये, ते आता इथंच राहतं जास्त सहसा करून. इथं रस्त्यावर एकदम मोकळं आहे, मोठं मोकळं पटांगण आहे इथं, एकदम पार्किंग वगैरे एकदम सगळं मोठा एरिया आहे. तर ठीक आहे, आपण आता मध्ये जाऊ, पाणी वगैरे पिऊ. आणि खूप ऊन पडायला लागून गेले आणि तहान पण लागते त्याच्यात. चला जाऊ आता मध्ये. तर मित्रांनो फायनली आपले सगळे पोरं इथं येऊन लागले. आणि मेन म्हणजे आपले कीबोर्ड मास्टर तिकडे गेले होते कीबोर्ड वाजण्यासाठी.
नाही हो, हे नका सांगा, चालू नाही करेल तुम्ही, चालू नाही करेल, नका नका नका.
हा ना, गेले होते ना, गेले होते ना, चालू आहे ना, चालू आहे ना, शपथ शपथ नाही.
ते दाबेल नाही, ते दाबेल नाही तुम्ही.
आणि मित्रांनो सगळे पोरं आता शेवंती निघाली तिकडे गेले. आणि आज त्यांचं गाव आहे पिंपळनेर, आपण त्या गावामध्ये आता आलो आहे त्यांच्या गावात वाजायला, म्हणून थोडंसं मस्त वाटतं. आणि इथं समोरच सिनेमा हॉल आहे, तिथं Chava पिक्चर चालू आहे. Chava पिक्चर आता बघितला का नाही? काल का परवा रिलीज झाला, बघून या, एक नंबर पिक्चर आहे. त्यांनी आता 1-2 दिवसात भरपूर कमाई केली म्हणे. तर चला आता आपण शेवंती निघालेली आहे तिकडं, आता बँडची गाडी तिकडेच घेऊन जाऊ. आता ड्रायव्हर काढताय गाडी, आता जाऊ तिकडेच मंदिराकडे, चला.
चला मग मित्रांनो, आता चाललोय आम्ही जाईखेड्याला. इथली टाळी वाजली गेली, जेवण वगैरे झालं आणि निघालो आता जाईखेड्याला. तिकडेच भेटू आता. चला, तू पण येतोय? तू पण येतोय का? हो, तुम्ही बी येणार? चला मग.
देवाचा देव दगडा देव एका पायानं लंगडा. ओ वाळवंटी जातो कीर्तन करीतो, ओ वाळवंटी जातो कीर्तन करीतो, घरी संत संतांशी झगडा, घरी संत संतांशी झगडा. असं कसं देवाचं देव दगडा देव एका पायानं लंगडा. असं कसं देवाचं देव दगडा देव एका पायानं लंगडा. असं कसं देवाचं देव दगडा देव एका पायानं लंगडा.